नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळतोय हे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजार भावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 10,914 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 505 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1893 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 725 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 275 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 30,691 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 875 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1401 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1412 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 892 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1050 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 405 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 6299 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1006 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 6000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे Lasalgaon. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 13,743 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1920 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1380 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत.
या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 24,951 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 650 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 2251 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1450 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.